आज डिजिटल व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे युग जरी असले तरी प्रिंट मीडिया व वृत्तपत्राचे महत्त्व भविष्यातही कायम राहील, असे प्रतिपादन डॉक्टर शांतीलाल धनजी देवशी कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर किशोरी भगत यांनी केले. डॉक्टर देवशी महाविद्यालय आणि वाडा तालुका पत्रकार संघाच्या वतीनं सोमवारी पत्रकार दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार अशोक पाटील हे होते. नव्या शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक कौशल्य शिकता येणार आहेत. मुख्य पदवीसोबतच पत्रकारितेचेही शिक्षण घेता आले तर पत्रकारिता क्षेत्राचा करिअर म्हणून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संधी मिळू शकेल. पत्रकारितेत असलेल्या उपस्थित पत्रकारांच्या अनुभवाचा विद्यार्थ्यांना फायदा होण्यासाठी महाविद्यालयानं पत्रकार दिनाचा कार्यक्रम संयुक्तपणे साजरा करण्याचा निर्णय घेतला. आज अन्य क्षेत्रांचीही विद्यार्थ्यांना माहिती व्हावी हा यामागे उद्देश असल्यानं डॉक्टर भगत म्हणाल्या, आज डिजिटल मीडियाचा बोलबाला असला तरी प्रिंट मीडिया व वृत्तपत्र आजही परिणामकारक व अधिक विश्वासार्ह असल्याचं मत प्राचार्य डॉक्टर भगत यांनी मांडले. यावेळी पत्रकारिता क्षेत्रातील संधी आणि वाचन प्रेरणा याविषयी ज्येष्ठ पत्रकार जयेश शेलार, युवराज ठाकरे, वैभव पालवे, श्रीकांत भोईर, दीपेश पष्टे यांनी विचार मांडले. याप्रसंगी पत्रकार दिलीप पाटील, वसंत भोईर, अनंता दुबेले, जयेश घोडविंदे, अनिल पाटील, किरण दुपारे, प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र खांडेकर, प्राध्यापक डॉक्टर जयश्री कवठेकर, प्राध्यापक डॉक्टर चव्हाण, प्राध्यापक अनुप पानसरे, प्राध्यापक बेंद्रे, प्राध्यापक जोशी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर कैलास जोशी यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर किरण कुमार कवठेकर यांनी केलं.
आणि तुमचं ऑब्झर्वेशन, निरीक्षण चांगलं असल्यामुळे आम्हालाही त्यातून अनेक गोष्टी शिकायला मिळतात. आपण उल्लेख केला सातत्याने की आमचे पत्रकार मित्र या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत आणि सातत्याने या विद्या महाविद्यालयाला असेल, विद्यालयाला असेल, सहकार्य करण्याची भूमिका सातत्याने पत्रकार संघाच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष आम्ही घेताना दिसतोय. आणि आपलं कॉलेज असेल, महाविद्यालय असेल, ते सुद्धा या सर्व कसोटींवर चांगल्या प्रकारे उतरताना दिसतंय. खरोखर गौरवाची बाब आहे. सर्वांनी एक पत्रकारितेच्या माध्यमातून आपण विचार करत असताना अनेक गोष्टी आहेत. म्हणजे एखादा डॉक्टर ज्याप्रमाणे असतो, तो एम बी बी एस करतो, बी एच एम एस करतो किंवा बी एम एस करतो आणि त्यानंतर तो डॉक्टर त्यामध्ये स्पेशालिटी घेतो. तो सर्जन होतो, आणखी न्यूरोलॉजिस्ट होतो, कार्डिओलॉजिस्ट होतो वगैरे वगैरे वगैरे. अशाच प्रकारचे पत्रकारितेमध्ये सुद्धा एक बेसिक पत्रकारिता जी आहे, त्यानंतर एक्सपर्ट अशासाठी मी सांगतो की तुम्हाला क्रीडा पत्रकारिता करायची असेल तर त्यातलं तुम्हाला एक्सपर्ट व्हावं लागेल. तुम्हाला साहित्य विश्वातील जर पत्रकारिता करायची असेल तर तुम्हाला त्यातलं एक्सपर्ट व्हावं लागेल. आणि मॅडमने या ठिकाणी उल्लेख केला की इंजिनिअरिंग असेल किंवा अन्य शाखा असतील, त्यामध्ये तुम्हाला काम करत असताना त्यातलं एक्सपर्ट जर तुम्ही झाला तर त्या ठिकाणी सुद्धा त्याची स्पेशालिटी म्हणून म्हणजे विशेष पत्रकारिता म्हणून आपण करू श म्हणजे करू शकतो, त्यासाठी तुम्हाला एक्सपर्ट व्हावं लागेल. म्हणजे आमचे पत्रकार, ग्रामीण पत्रकार जे आहेत ना, या बाबतीत ते सर्वांगीण अशा प्रकारची पत्रकारिता करतात. त्याचं कारण सांगतो, एखाद्या समजा पुलाबद्दलची माहिती असेल, ते काय त्यातले एक्सपर्ट नसतील, पण त्या घटनेला ते ग्रामीण पत्रकार त्या पुलाबाबतची सर्व माहिती घेतील किंवा एखाद्या औद्योगिक कारखान्यामध्ये अपघात घडला त्याबाबतची सर्व माहिती घेतील. अशा प्रकारचा ग्रामीण पत्रकारितेला एक सर्वंकष अभ्यास लागतो आणि तो करून आपली पत्रकारिता करावी लागते. ग्रामीण पत्रकारितेमध्ये अनेक कंगोरे आहेत, अनेक आव्हानं आहेत. आपण बघतोय या ठिकाणी बसलेली जी मंडळी आहे, आता मीडिया खूप वास्ट झालेला आहे. आपण एका सेकंदात मेल पाठवतो, बातमी दुसऱ्या दिवशी छापून येते. मात्र याच्या अगोदर ही सर्व मंडळी पत्रकारिता करत असताना या ठिकाणी आपल्याला फॅक्स करावा लागायचा. म्हणजे बघा, घटना घडली, त्यानंतर त्या घटनेची सर्व माहिती घेतली आणि त्यानंतर ती बातमी बनवली. मग एखाद्या ठिकाणी जर वीस किलोमीटर अंतरावर असेल तिथं जाऊन त्यांना ती बातमी घ्यावी लागायची, त्याची माहिती घ्यावी लागायची, त्यानंतर ती बातमी बनवायची, त्यानंतर तालुक्याच्या ठिकाणी किंवा तिथे व्यवस्था असेल त्या ठिकाणी येऊन फॅक्स करावा लागायचा आणि त्यानंतर त्या याच्यावर बातमीवर संपादकीय संस्कार करून दुसऱ्या दिवशी ती बातमी जी आहे ती छापून यायची.